नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, धाराशिव जिल्ह्यातील येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज ढोकीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.